Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुणे शहरातील अनेक सखल भाग पाण्याखाली गेले आहेत. पवना धरणातून पंधरा हजार क्युसेकनं वाढवण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पवना नदी आणि नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. त्यामुळे सुमारे एक हजारांहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची मोहीम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. अनेक शाळा, महानगरपालिकेच्या इमारती आणि सार्वजनिक ठिकाणी तात्पुरते निवारे उपलब्ध करून देण्यात आलेत. महानगरपालिकेच्या शाळा, सभागृह आणि इमारतीमध्ये विस्थापितांसाठी तात्पुरती निवास व्यवस्था तसेच अन्न आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. आपत्कालीन पथकामध्ये सज्ज ठेवण्यात आलाय. अद्याप काही भागात स्थलांतराची गरज भासलेली नाही. टाउन हॉल परिसरात जेसीबी आणि मजुरांची तुकडी तैनात असून आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत पुरवली जाणार आहे. महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं नदीकाठच्या आणि सकल भागातील नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढत असल्यानं पवना नदीच्या पात्रातील नागरिकांनी तातडीने सुरक्षित स्थळी जावे असं आवाहन करण्यात आलंय. स्थलांतरित झालेल्या एका महिलेने सांगितले, आम्ही रात्री उशिरापर्यंत घरात होतो, पण पाणी झपाट्यानं आत घुसू लागल्यानं घाईघाईनं बाहेर पडावे लागले. महानगरपालिकेने वेळेवर मदत केली नसती तर परिस्थिती बिकट झाली असती, अशी भीती नागरिकांनी बोलताना व्यक्त केली आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेल्या नागरिकांची संख्या पुढील प्रमाणे आहे. पिंपरी येथील संजय गांधी नगर भागातील अंदाजे पंचाहत्तर रहिवासी, यातील तीस जणांना कमला नेहरू शाळेत ठेवले तर उर्वरित जणांना नातेवाईकांकडे ठेवण्यात आले. पिंपळे निलख येथील पंचशील नगर भागातील पंचवीस नागरिकांना महापालिका शाळेत, पिंपळे गुरव येथील लक्ष्मीनगर भागातील पंचेचाळीस नागरिक महापालिका शाळेत, बोपखेल येथील रामनगर भागातील चाळीस नागरिक महापालिका शाळेत, चिंचवडगाव येथील सुरेश भोईर यांच्या कार्यालयाजवळील चाळीस नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सकाळी सुरू होते. वैभवनगर पिंपरी येथील वैभवनगर परिसरातील पंचशील नगरच्या पाच कुटुंबातील चौदा जणांना आणि लक्ष्मीनगरमधील बारा कुटुंबातील चौतीस जणांना स्थलांतरित करण्यात आले. किवळे परिसरातील सुमारे तीनशे बांधकाम मजुरांना म्हाडा इमारतीत तात्पुरते शिफ्ट करण्यात आले, तर उर्वरितांचे स्थलांतर सुरू आहे. पिंपरी येथील भाटनगरमधील सुमारे दीडशे कुटुंब सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असल्यानं पिंपरी चिंचवड शहरातील सर्व भागातील नागरिक पालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या मदतीमुळे सध्या सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.